आदिवासी बांधवांना न्याय कधी मिळणार? सामाजिक कार्यकर्ते संतोषदादा ठाकूर. रायगड जिल्ह्यातील पनवेल येथे प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आज आमरण उपोषण होतं. आदिवासींच्या मागण्या घेऊन आदिवासी बांधव तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोषदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषणाचं आयोजन करण्यात आलं होतं. वारंवार आदिवासी बांधव त्यांच्या मागण्या घेऊन शासन दरबारी जात आहेत, परंतु त्यांना कुठेही दाद दिली जात नाही. ज्यावेळी उपोषणाचं आंदोलन आंदोलनाचं खंजीर उपसलं जातं त्यावेळी मात्र या शासनाला जाग येते. रस्ता, पाणी ज्या ज्या मूलभूत मागण्या आहेत या मागण्या घेऊन आज आदिवासी बांधव व सामाजिक कार्यकर्ते संतोषदादा ठाकूर हे पनवेल प्रांताधिकारी उपोषण करत होते. ग्रामपंचायत आपटा हद्दीतील कोरलवाडी येथील रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम ठेकेदारांनी केले. एका पावसामध्येच तो रस्ता संपूर्ण खराब झाला. तसेच जलजीवन योजनेच्या अंतर्गत पाणी अजूनपर्यंत या लोकांना मिळालं नाही. तसेच दीड वर्षापासून रेशन कार्ड जे मिळत नव्हतं ते आज उपोषण केल्यामुळे तात्काळ मिळालं. म्हणजे उपोषण केलं, आंदोलन केलं की मात्र शासनाला जाग येते आणि शासन जागं होतं. या निकृष्ट दर्जाचे ठेकेदार, पाणी खात्याचे अधिकारी व महसूल खात्याचे अधिकारी यांना कधी जाग येणार? मूलभूत सुविधांसाठी आदिवासी बांधव रस्त्यावर उतरत आहे. कुठेतरी शासन जागं व्हावं, या वेळेवर सुखसुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोषदादा ठाकूर यांनी केली आहे. प्रांत अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने हे उपोषण आठ दिवसांसाठी मागे घेतलं, परंतु जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा आपण आमरण उपोषण करणार असा सुद्धा इशारा आदिवासी बांधवांनी दिलेला आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
बसला होता, काय नेमका मुद्दा होता?
मुद्दा आमचा रस्त्याचा होता, पाण्याचा होता. आम्हाला रस्ता दिला तर तो पण एक पावसातच गेला धुपून. पाणी नाही आम्हाला, पाण्याची लाईन येऊन पडली, ती टाकी बांधायला घेतली, ती टाकी पण बांधली नाही.
पण ते अधिकारी सांगतात की पाण्याची लाईन आम्ही क- टाकलेली आहे म्हणून.
पाण्याची लाईन टाकले पण पाणी पोचलं नाही.
मग पाणी कोणी पिला?
पाणी पिलं, टाकी बांधली नाही, त्याच्यामुळे पाणी पण नाही अजून आलं.
आता आता प्रांत अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलीत?
आता काय उत्तर दिलं, चार चार दिवसांना दे बोलते देऊ आम्ही पाणी, टाकी बांधू, रोड आमचा हाय फुटलाय, ते पण बोलतात, बोलतो येऊ आम्ही चार दिवसात.
तुमचं रेशन कार्ड पेंडिंग होतं दीड वर्षापासून, त्याचं झालं का तुमचं काम?
झालं झालं झालं.
आज तुम्हाला दिलं ते?
हा दिले.
आताचं उपोषण तुम्ही मागं घ्या. आंदोलन होतं, अ, आमरण उपोषण होतं. अ, आजच्या या आदिवासी वा- बांधवांचं अ, प्रांत अधिकारी या कार्यालयाच्या समोर काय सांगाल आज?
अ, मुळात हे शासन फसवं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. कारण असं आहे की आम्ही डिजिटल भारत करतो, आम्ही हर घर नल से जल देणार, अशा सगळ्या ज्या काही योजना किंवा वल्गना करतात ह्या सर्व खोट्या आहेत. याचं कारण असं आहे, आजही रायगड जिल्ह्यामध्ये एकशे चौऱ्याऐंशी आदिवासी वाड्या मूलभूत सुविधांपासून वंचित असताना दोन दोन तीन तीन वर्ष झाले यांना मूलभूत सुविधा म्हणजे पाणी आणि रस्त्यांसारखे मूलभूत सुविधा जे मंजूर असून ठेकेदारांनी पैसे घेतले, निधी घेतले आणि निकृष्ट दर्जाचे रस्ते केलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, अभियंत्यांनी मोठा भ्रष्टाचार याच्यात केलेला आहे. त्याच्यानंतर पाणी पुरवठा विभागाने सुद्धा दोन दोन वर्ष होऊन सुद्धा पाणी पुरवठा योजना पूर्ण न केल्यामुळे आज संतप्त आम्ही आदिवासी बांधवांना घेऊन पनवेल प्रांत कार्यालयासमोर आलो होतो. आणि त्यासोबतच महसूल विभागाने दोन दोन वर्ष म्हणजे कातकरी उत्थान कार्यक्रमाअंतर्गत घेतलेले शिबिरामध्ये दोन वर्ष होऊन सुद्धा जर तुम्ही त्यांचे रेशन कार्ड आणि जातीचे दाखले देत नसाल तर मला नाही वाटत हे गतिमान शासन आहे, मला वाटतं हे खोटं शासन आहे, हे डिजिटल शासन नाही आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि म्हणूनच आज आम्ही इथे उपोषण आमरण उपोषणाला आलो होतो. दरम्यान इथे आता ह्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांनी पाणीपुरवठा विभाग आणि महसूलच्या अधिकारी नायब तहसीलदारांच्या उपस्थितीत रेशन कार्ड तर वाटप झाले, मात्र पाणी पुरवठ्यासाठी चार दिवसाची वेळ दिलेली आहे आणि आम्हाला प्रांत साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या चार दिवसामध्ये मी स्वतः वाडीमध्ये येतो आणि वाडीमध्ये येऊन तिथे आपण आढावा बैठक घेणार आहोत. म्हणून आम्ही आजचं जे आंदोलन आहे ते तात्पुरतं स्थगित करत आहोत. मात्र चार दिवसात सगळ्या गोष्टींवर कारवाई झाली नाही तर मात्र आमरण उपोषण नाही तर रस्ता रोको केला जाईल.
दादा, आदिवासी बांधवांना उपोषण केल्यावरच न्याय मिळतो, मग उपोषणच का करावं लागतं?
ही शासनाच्या दृष्टीने नाकर्तेपणा आहे हा शासनाचा की आदिवासी समाजाला वारंवार रस्त्यावर उतरल्यानंतरच सुविधा देत आहेत. म्हणजे मला म्हणत तेच आहे की राष्ट्रपती ज्या देशाचे आदिवासी आहेत त्या देशाचा आदिवासी आजही मूलभूत सुविधांसाठी रस्त्यावर उतरावं लागलं, आमरण उपोषण करावं लागलं, त्यांना आत्मक्लेश करावा लागतो, त्यांच्या मजुऱ्या बुडून त्यांना यावं लागतं. ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय मोठं. त्यामुळे ही शासनकर्त्यांची नाकर्तेपणा आहे.
खात्याचे इंजिनियर आहात, या प्रकरणाबद्दल काय सांगाल?
आत्ताच प्रांत साहेबांकडे मिटिंग झाली त्या संदर्भात. तर पाणी पुरवठ्याच्या संदर्भात कोरळवाडीमध्ये प्रस्ताव फॉरेस्टकडे प्रलंबित होता, त्याला आताच आपल्याला मंजुरी मिळालेली आहे सात आठ दिवसापूर्वी. आणि तहसील प्रांत साहेबांकडे जी चर्चा झाली त्याच्यामध्ये सात आठ दिवसात आपलं काम पूर्ण होईल अशा आम्ही सांगितलं. तर प्रांत साहेबांनी सांगितलं सात आठ दिवस नको, चार पाच दिवसात काम पूर्ण करून द्या, पाईपलाईन तिथपर्यंत पोहोचून द्या. आम्ही पण त्यांना शब्द दिलेला आहे का चार पाच दिवसात ते पाईपलाईनचं काम आम्ही पूर्ण करून देऊ कुठल्याही परिस्थितीत.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.